नमस्कार, मी प्राध्यापक विजय पोहनेरकर कविता सादर करतोय, मामाची वाडी. थोडी चाल असणारी कविता आहे. आमच्या पिढीच्या लोकांना आजोळ हे हक्काचं पर्यटन स्थळ होतं आणि त्याची ओढ फार होती. तर ही कविता सादर करतोय, मामाची वाडी. मामा मामी आजी आजोबा लावतीय लळा, मामा मामी आजी आजोबा लावतीय लळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा. आमचं आजोळ लई लई छान, आमचं आजोळ लई लई छान, गाई म्हशी हिरव हिरव रान, गाई म्हशी हिरव हिरव रान, रानात पिक जो मान, रानात पिक जो मान, कणसाला मोत्यावाणी दान, कणसाला मोत्यावाणी दान, पाणी वाहत या पाटाला मंजूळ खळखळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा. ढवळ्या पवळ्याची खिल्लारे जोडी, ढवळ्या पवळ्याची खिल्लारे जोडी, गावामधी नंबर एक काडी, गावामधी नंबर एक काडी, वाट वळणाची नागमोडी, दुडू दुडू चाले बैलगाडी, वाट वळणाची नागमोडी, दुडू दुडू चाले बैलगाडी, खुळू खुळू वाजती गळा घागर माळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा. बोर चिंचा पेरू रान मेवा, बोर चिंचा पेरू रान मेवा, दूध दही कितीही खावा, दूध दही कितीही खावा, रामागडी वाजविता पावा, मन गुंगून जात या देवा, रामागडी वाजविता पावा, मन गुंगून जात या देवा. घरी दारी अंगणात, घरी दारी अंगणात गोपाळांचा मेळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा. आजी पुरण पोळी करती, मामी तुपाची धार धरती, आजी पुरण पोळी करती, मामी तुपाची धार धरती, आजोबा गोष्टी सांगती, मामा मायेन जवळ घेती, आजोबा गोष्टी सांगती, मामा मायेन जवळी घेती.
रागावणार कुणीच नाही, रागावणार कुणीच नाही, कुठही खेळा पळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा. माणसाला माणसांची गोडी. तर या आजोळाचं अट्रॅक्शन कशामुळं होतं, वारंवार तिथं का जावं असं वाटायचं, त्याचं खरं कारण काय? माणसाला माणसांची गोडी, अशी माझ्या मामाची हो वाडी. माणसाला माणसांची गोडी, अशी माझ्या मामाची हो वाडी. पैशा अडक्याची चणचण थोडी, तरी वागण्यात हो गोडी. पैशा अडक्याची चणचण थोडी, तरी वागण्यात हो गोडी. जाण्याचा दिवस जवळी येता, जाण्याचा दिवस जवळी येता, पाणी येतं घळघळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा, म्हणून वाटत जाऊया बिगी बिगी आजोळा. धन्यवाद. रोजच्या जीवनातल्या वेगवेगळ्या विषयावरती लिहित असतो. माझ्या कवितेवरचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी कवितेला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.